श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 9. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येते पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी ही चिंता उपजली पोटी. मग उपाय योजिला. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी. करुणी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी. तेथे आपणा लागुनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयांसी देईल सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करती बाई आनंदले चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवृत्ती. शंकरराव दर्शन घेती भावचित्ती विशेष. बाई स्वामींसी बोलले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडिती. तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. चालले गावाबाहेरी. आले शेख नुराचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. येऊन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाती टाकुनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करून ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी. शेख नुऱ्याचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालली. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटूनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते द्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. जाहला स्वामी राज वैद्य व्याधी पळे आपणची. स्वामी वचनी धरून भाव औषधी घेता शंकरराव तयांसी आला अनुभव. 10 दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटीसी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10,000. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. येथे चुनागच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी.
ऐसे विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुने गच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामी चरित्र तयाचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्प सेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेणे साधती इहपरत्र. जे झाले स्वामी किंकर विष्णू शंकर वंदिती त्या. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गोडः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.